समोर नाही गेलं पाहिजे, आपल्या गाडीत बुद्ध आहे ना, त्याला ओव्हरटेक झाल्यासमोर चालू आणि त्याला ओव्हरटेक करून आम्ही निघालो. बुद्ध राज्य असं समोर आणायचं बाबा, असं आणायचं आपल्याला. आता बाबासाहेबांच्या पुण्याने गाड्या घोड्या लागल्या, सगळं आलं. बाबासाहेबांच्या प्रेरणेतून कविता लिहायला लागलो. तसं पाहिलं तर जसं वामनदादा म्हणतात ना, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, आपल्या कवितांचं कुळच आंबेडकर आहे. त्या कुळातून ही कविता जन्माला आलेली आहे बांधवांनो. आणि म्हणून आंबेडकर हे नाव घेण्याची लाज वाटायला नको माणसांना. कशाला जनवादी, ग्रामीण, दलित, मार्क्सवादी, आंबेडकरी. आंबेडकरी म्हटलं तर कसं आहे की तुमचा चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव पासून ते सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन पर्यंतचे जेवढे बाबासाहेबांना स्पर्शणाऱ्या घटना आहेत त्या सगळ्या आपल्या कवितेचे विषय आहेत. तीच आपली आंबेडकरी, आंबेड तेच आपलं आंबेडकरी साहित्य मला असं वाटतं. आणि कुळ आंबेडकर आहे, मूळ बुद्ध आहे, एवढंच आपण लक्षात ठेवा. आणि हे सगळे यावर बोलून गेलेले आहे, त्यामुळे मी यावर जास्त बोलावं असं नाही आहे. शोषण सत्ता, भरपूर अशा शोषणाच्या सत्ता आहेत. जसं पुरुष सत्ताक म्हणतो तसं शोषण सत्ताक आहे. खूप शोषण सत्ता आहे, परंतु काही काही ज्या सत्ता आहेत, एक चार पाच, त्याला राजकीय सत्ता जी आता सगळ्यांना आपल्या बोटावर नाचवते आहे, पॉलिटिकल पॉवर. दुसरी सत्ता आर्थिक सत्ता, आर्थिक शक्ती, इकॉनॉमिक पॉवर. तिसरी जी सरंजामशाही आहे, आपल्या इकडे दिसणार नाही, आपल्या इकडे साखर कारखाने आणि शिक्षण सम्राट आहे, पण उत्तर भारतामध्ये ही सरंजामशाही आहे, ज्याला जमीनदारी सत्ता आपण म्हणू किंवा फ्युडल पॉवर म्हणतो, हे तिसरी. चौथी, नोकरशाह जे जन्माला आले, जे धोरण ठरवतात या देशाचे, जे नियोजनवर बसलेले आहे, कमिट्यांवर बसलेले आहे, आय एसच्या वरचे आहे, सेक्रेटरी आहे, ही आहे नोकरशाही सत्ता, ज्याला ब्युरोक्रॅटिक पॉवर आपण म्हणतो. आणि पाचवी सत्ता जी यांचा बाप आहे, या सगळ्यांना कंट्रोल करते, नियंत्रित करते, ती आहे कल्चरल पॉवर, सांस्कृतिक सत्ता. ती फक्त शेंडीवाल्यांच्या हातात आहे. या पाचही सत्ता तुम्ही बघा, आणि या पाचही सत्तांचे जे विविध सापळे आहेत फार भयानक आहे. हातात हात घालून आहे. राजकारणात जे लोक तुम्हाला दिसतील राजकीय सत्तेमध्ये, अर्थसत्तेमध्ये, तुमच्या सरंजाम जमीनदारी सत्तेमध्ये, नोकरशाहीमध्ये आणि सांस्कृतिक सत्तेमध्ये मुख्यत्वाने तीन वर्ण तुम्हाला दिसतील. अशोक दादांनी मगाशी मांडलं सगळं.
बाबासाहेब त्यावेळेस म्हणायचे की ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे तिघांनी मिळून या देशात शूद्र अतिशूद्राला गाडलेला आहे, मारलेला आहे. आताही तोच भाग आहे. ब्राह्मण ब्राह्मण आहे, क्षत्रियाचा जमीनदार झाला, वैश्यांचा बनिया झाला. हे एकंदरीत चित्र आहे या भारताचं. आणि हे सगळे सापळे लावून आहेत. आणि तुमच्या आमच्या मनामध्ये या देशातला जो जाती व्यवस्थेला पिडल्या गेलेला समाज आहे, जो वर्ग आहे, तो उठून उभा राहू नये, त्याच्या मेंदूमध्ये हा विद्रोह घुसू नये म्हणून त्याचं डोकं दरवर्षी गंगेत बुडवलं जातं, त्याचा मेंदूतला विद्रोह साफ केला जातो. केवळ दरवर्षीच नव्हे तर गावागावात अनेक बुवा बाबा आहेत, तिथून ते सुरुवात होते. मला तर असं वाटतं की जेव्हा तुमचं कलेक्टरशी ओळख आहे, कलेक्टर तुमच्या हातात आहे चांगला, तर चपराशाला कशाला मानायला पाहिजे? म्हणजे एवढे देव तुमच्या जवळ आहे तर अमुक ढमुक टमरेल महाराजला कशाला जायला पाहिजे? पण हे सगळं घेऊन चालतात आणि हे यांनी निर्माण केलेलं आहे. ठिकठिकाणी देवळं आता उभे होतात, मंदिर उभे होतात. हे फार पूर्वीपासून आहे, आता फक्त आपल्याला समजायला लागलं, तेव्हापासून ते सुरू झालेलं आहे. आणि म्हणून देवालाही आईवरून शिवी दिली केशव मेश्रामांनी कवितेत. आंबेडकरी कविता कशा असेल हे अर्थ अर्थकारण आहे. आर्थिक याच्यात जसं वामनदादा बोलले की बिर्ला बाटा आम्हाला, बिर्ला बाटा टाटा कुठे आहे सांगा आम्हाला, आमचा धनाचा साठा कुठे आहे, हे जे हे जे बोलले हे त्यावेळेसही या शोषण सप्तकाचे वाभाडे काढले, त्यांचे सापळे या आपल्या कवींनी पुढे आणलेले दाखवलेले होते. तुम्हाला शूद्र, अतिशूद्र, स्त्री सगळं माहीत आहे, परंतु आता जे मी काल एक वर्तमानपत्र पाहिलं, त्या पेपरमध्ये जगातली आशिया खंडातली दुसऱ्या क्रमांकाची झोपडपट्टी धारावी, त्याचा प्रोजेक्ट चालू आहे. त्याचा प्रोजेक्टला आजची बातमी आहे की कालची आहे, कालची आहे होते. एका कंपनीला ती तो प्रोजेक्ट मिळाला, प्रकल्प मिळाला होता, तो होता साडेपाच करोड, साडेपाच हजार करोडचा. आपल्या माणसाला तो कंत्राट मिळाला नाही, ठेका मिळाला नाही, म्हणून केंद्र सरकारने त्या कंपनीचा तो ठेका रद्द केला, टेंडर रिकॉल केला, पुन्हा बोलावले, निविदा पुन्हा बोलावल्या. आणि पुन्हा निविदा बोलावल्याच्या नंतर जे टेंडर समोर आलं ते होतं साडेपाच हजार कोटीचं. सुरुवातीचं होतं साडेसात हजार कोटी, साडेसात साडेसात हजार कोटीचं टेंडर रद्द करून हे दुसरं टेंडर बोलावलं, ते साडेपाच हजार कोटीचं आलं, ते मंजूर करण्यात आलं, कारण ते आणि आता अदानीचं अदानीचं टेंडर मंजूर झालं. याच्या उपर ज्याचं टेंडर नामंजूर झालं होतं, रिकॉल करण्यात आलं होतं, तो सुप्रीम कोर्टात गेला आणि सुप्रीम कोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं की माझं पूर्वीचं टेंडर होतं ते साडेसात हजार करोडचं होतं, आता हे साडेपाच हजार करोडचं मंजूर केलं, मी साडेआठ हजार करोड द्यायला तयार आहे, मला हे निविदा द्यावी धारावीची झोपडपट्टी दुरुस्ती. सुप्रीम कोर्टानं ती याचिका फेटाळून लावली.
कोण बोलणार याच्यावर? म्हणजे तीन हजार करोडचा फायदा एकाच वेळेस, तेव्हाच्या तेव्हा तीन मिनिटात चार मिनिटामध्ये सरकार एकाच्या पारड्यात टाकतात. इथं बेरोजगाराचे जप्ते उभे आहे, नोकरी कोणाला मिळत नाही. ही शोषण सत्ता बघा कशी काम करते आहे. केवळ या उद्योगपतांच्या पतींच्या कॉर्पोरेट सेक्टरच्या नावावर इथलं राजकारण सुरू आहे. नोकरशाह त्याच तालाच्या, नोकरशाह जर वागला नाही तर त्याचा जस्टिस लोया होतो. जस्टिस लोया काय आहे तुम्हाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण गृहमंत्र्याचं प्रकरण त्यांच्याकडे होतं, त्याचा खून झाला जस्टिस लोयाचा नागपूरमध्ये. ह्या सगळ्या संवैधानिक संस्था हातात ठेवण्याचं काम इथले मूठभर लोक करत आहेत. हेच शोषण सत्ता काय, आणि याला उत्तर देणारी आंबेडकरीच कविता आहे. कारण एका तळ्यात होती बदके पिले सुरेख या कविता आता राहिलेल्या. आंबेडकरी कवितेशिवाय दुसरी कविताच नाही. मराठी कविता सुद्धा या काळामध्ये लंबी झालेली आहे. मराठी कवितेकडे विषयच नाही आहे. आणि आपण काय मराठी कवी नाही, आंबेडकरी कविता ही वैश्विक कविता, ती विश्वाची कविता झालेली आहे. तुम्ही वासुदेव सुनानीचं नाव ऐकलं ओडिसात? तुम्ही रमेशचंद्र परमार गुजरातमध्ये नाव ऐकलं? तुम्ही तमिळनाडूमध्ये सुकीर्त राणीचं नाव ऐकलं? तुम्ही बाबा फॉस्टिनाचं नाव ऐकलं? मीना कंडास्वामीचं नाव ऐकलं? पुरुषोत्तम सत्यप्रेमीचं नाव ऐकलं? अनिता भारतीचं नाव ऐकलं? कौशल्या पवारचं नाव ऐकलं? हे नाव ऐकले आहेत का तुम्ही? मराठी कवितेच्या पलीकडची कविता आंबेडकरी कविता. आणि जो विद्रोह तुम्ही आम्ही बोलतोय, अरे नामदेव ढसाळांच्या पुढे कुठं विद्रोह गेला तुमचा? संसदेचा रंडीखाना देश नावाची आई राजरोसपणे झोपते कुबेराच्या सोबत या शब्दात नामदेव ढसाळ बोलतात. त्याच्या पलीकडे काय विद्रोह मांडू शकता तुम्ही? काय बोलू शकता याच्या पलीकडे? काळ्या जगात झग्गेवाला बोकड न्यायाधीशाला म्हणतोय नामदेव ढसाळ. आणि माणसाने जी कविता आता बोलली, ही कविता तर फारच झाला हो. त्याचा तर एक फक्त शेवटचा पीस वाचला सरांनी, मला वाटतं बनसोड सरांनी वाचला ना, ती पूर्ण कविता बघा, ती भाषा पहा. या भाषेच्या पलीकडे नामदेवही नाही लिहू शकला, या विद्रोहाच्या पलीकडे नामदेव ढसाळ सुद्धा लिहू शकले नाही. म्हणून ते म्हणतात, आत्म्याचा जिंदाबादचा नारा देऊन म्हणतात की माझ्या रक्तातील अगणित सूर्यानो आता शहरा शहराला आगी लावत चाल. हे काम आता पुढच्या कवींचं होतं. झोपडीतला बारूदखाना पेटला पाहिजे म्हणून सतेश सतेश्वर मोरे आपल्या मेजर कवितेत बोलतात. ते पेटवण्याची भाषा त्या काळातल्या नामदेव ढसाळ, प्रल्हाद चेंदवणकर, चेंदवणकर ते म्हणतात अर्ध्या चड्ड्या हाती दंडुके घेऊन रस्त्यावर निघतात. आणि कशासाठी निघतात? तर आकाशवाणी, दूरदर्शन, वर्तमानपत्रे, पाठ्यपुस्तकावर शड्डू मांडून ठोकण्या शड्डू ठोकण्यासाठी निघतात. खाकी चड्ड्या, अर्ध्या चड्ड्या आणि दंडुकेश, हे त्या चेंदवणकरांनी मांडलं. हे लिहिलं आहे ना. मला एक म्हणायचं आहे की जेव्हा एखादा पहाड फोडायचा, रस्ता करायचा, नामदेव ढसाळांनी केलं, डायनामाइट लावून केला, स्फोट घडवून आणले, रस्ता झाला. आता रस्ता झाल्यावरही तुम्ही स्फोटच घडवत राहणार तर कसं होणार आहे? त्या रस्त्याला सुंदर करा ना, चांगले दगड लावा ना, पेवर ब्लॉक लावा, कॉन्क्रीटचे करा. त्याचा पुढचा खंत बोलून दाखवली मला मग अशी कोणीतरी इथं की आता येणाऱ्या काळात वेळ झाला का माझा.
हो हो.
तर हे जे आहे तर हे अशा पद्धतीचं ते कविता येणं गरजेचं आहे. पुढच्या कालखंडामध्ये अरुण काळे, नावं खूप घेतली यांनी सरांनी, बनसोड सरांनी, हे सगळ्या कवींची नावं घेत नाही, पण काही जे मोजकी कवी आहे की ज्यांचा डॉक्टर प्रकाश मोगले आहे, लोकनाथ यशवंत आहे, तुमचे अरुण काळे आहे, भुजंग मेश्राम आहे, यांच्या कविता फार सुंदर आहेत, वाचल्या पाहिजे. आणि कवी संमेलनाविषयी खंत व्यक्त केली मगाशी सरांनी, घरडे सरांनी. आता कवी संमेलनामध्ये मला असं वाटतं की कवी संमेलनातच कविता म्हणण्यापेक्षा थोड्याशा गावा मोहल्ल्यात जाऊन जर कविता केल्या आणि लोकांचं जर लोकांच्या रक्तात जर शिरल्या ना तर कुठेतरी गदरसारखा विद्रोह होऊ शकतो ना. कवी संमेलन हे फक्त कविता म्हणण्यासाठी, स्वतःच्या कवितेत टाळ्या घेण्यासाठी नसलं पाहिजे, जनमानसाशी जुळलं पाहिजे.
बाबांकडे बाहेर गेले असेल.
मर मिटे पिता दादा गावों को साफ करके, मर मिटे पिता दादा गांव को साफ करके, हाथों में तेरे छाले दावों को साफ करके, गाय भैंस का तबेला रे तेरी जोरू ने संभाला, गाय भैंस का जो मालिक खाता है दूध मक्खन, और तेरे बीवी बच्चे मुश्किल से पाते भोजन. अरे मिट रही तेरी जवानी दलित मेरे भाई, ये कैसी तेरी जिंदगी दलित मेरे भाई. हे गदर हातात डफली घेऊन वाजवून आला, अख्खा समाज जागा होऊन राहिला. कविता अशी असते. मला चीड येत नाही, हाच माझा गुन्हा, दोष देऊ कुणा सांगा, दोष देऊ कुणा, माझ्या पोटाच्या पोरीची अब्रू चौकात लुटते, काळ्या कापत सुटते, माझा नेभडकपणा माझ्या लाचारीने कुणा, दोष देऊ कुणा सांगा. गीत आंबेडकरी गीत आंबेडकरी कवितेनी हे जागवलेलं असतं. आमच्या यवतमाळचे राजानंद गडपायले हे सगळ्यांनी जागवलेलं आहे, हे लिहित आहे, सुरुवात आहे. हे पन्नास साठ वर्ष झाली आहे फक्त, जास्त नाही झाली. यांच्याकडे तर हजार वर्षापासून लेखणी आहे.
आमच्या हातात लेखणी कुठे होती? आमच्या हात ते जोहार करत होते. आमचे लोकनाथ म्हणतात ना, जोहार करणारे हात आता आपण आता आम्ही कापून फेकलेले आहेत, हातात आता शस्त्राशिवाय काही नाही, आमच्या हातात शस्त्र. परंतु बांधवांनो, हे सगळं जेव्हा आपण एक लिहितोय, बोली भाषेचा विषय आला, मग असे सर बोलले मला सुरवाळे सर, बोली भाषेमधूनही कविता यायला लागल्या. संजय बालाघाटे फार सुंदर कविता करतो आहे, भुजंग मेश्रामांनी सुंदर कविता केल्या, फार छान कविता आहेत, त्या बोलल्या जातात, म्हटल्या जातात. अनेक बोली भाषेतल्या कविता आमचे याडीकार आहेत यवतमाळचे पंजाबराव चव्हाण, म्हणजे बंजारी भाषेमध्ये, भिलांच्या भाषेमध्ये, वडारी भाषेमध्ये, सगळ्या भाषा येऊन राहिलेल्या आहेत.
अरे सध्या तर मी आलेलो आहे हॉलमध्ये.
आणि आमची भाषा या भाषेमध्ये आपल्याला नाडवल्या गेल्या आहे.
समोर बसला समोर.
संस्कृत शिका म्हटलं, ते शिकलो आम्ही. मग हे प्रमाण भाषा, मग इंग्रजी भाषा, कम्प्युटरची भाषा, भाषा सुद्धा एक शोषणाचा हत्यार आहे प्रशांत.
जरा नंतर फोन करा. आपण करूया.
आणि म्हणून आमचा एक कवी म्हणतो की तम रानटी रानटी करण कोचो आणि ओच वेळा को कलात्मक कू मारे याडी काचडी पर लगावायची आहे ना बापेन मोळे तुरे कंचू मारे होटे पावाच तर कतरा तरी लोंढे सबूत तम केरेचोच गाडीशी संस्कृती तो को खुशाल पचा काकरी र ठिनगिनी मारी गोर माटी बाळश तमारे ढगेरी रुईन भुरभुर.
क्या बात है
काकरीच्या म्हणजे गारगोटीच्या ठिणगीसारखी माझी गोरमाटी आहे म्हणतो तो बंजारी भाषा. तुमच्या ढगाळ रुईला भुरभुर पेटवते. तुमची भाषा कोणती? असणार नसणार, नाकातून पूर्ण वास येतो तुपाचा, अशी भाषा तुमची. आणि आमच्या भाषा ही आमच्या भाषा अशा रांगड्या. प्रकाश जाधव दीस धुंड्या रात धुंड्या कोण ऐकतात गवशा नाही, पीर धुंड्या दरगाह ढूंढ्या उन्हीं को किसने टाला नहीं, जुम्मे से बैठा महीने से बैठा हज का पानी आटा नहीं, खुद को ढूंढ्या मारना ढूंढ्या कोण पाक नजर गवशा नहीं, दिस भाई धुंड्या रात बेगम धुंड्या पर माणूस नाम का धर्म गवशा नहीं. एवढं सगळं शुद्ध माणसाचा धर्म दिसून राहिला. ही सगळी कविता आमच्या लोकांनी लिहिलेल्या आहेत बांधवांनो.
सर.
पण हे लिहित असताना सुद्धा आम्ही आमच्या माणसांना सोडलं. प्रमाणशास्त्राच्या बाहेर तुम्ही लिहाल, आंबेडकर सोडून लिहाल, तर आम्ही त्यांना आडवा घेतो. राठोड सर घेतलेला एक मोर्चा नायक होऊन आम्ही घेऊन गेलो लोकनाथ सर. आम्ही पुढे मोर्चा मागे, एकाएकी मोर्चाचे संतुलन जाऊ लागले. आम्ही नायक सावध, समोर पोलीस ही शस्त्रसज्ज, मोर्चा पुढे आम्ही मागे. अटीतटीच्या वेळी ऐन अटीतटीच्या वेळी मोर्चातून आम्ही पळ काढला आणि रस्त्यावरील एका छक्क्याने आम्हाला गांडे म्हटलं. जे नायक घेऊन चालले ते नायकांवर कोरडे ओढले लोकनाथ यशवंतांनी. ओढतो करतोय. तो बोर्डिंगच्या भाकरी खायचा तेव्हा त्याला शीतनाकाची रखमी आवडायची. आता तो मंत्री झाला, लाल दिव्याच्या गाडीत फिरतोय, टिळक नगरातल्या पोरीसोबत लग्न करतोय. बाबासाहेब तुमचा मला लई राग येतो. प्रकाश पोकले आडवा उभं घेता. चॅप्टर चंद्या चॅप्टर चंद्या आठवण्याच्या गटात गेला, आंबेडकर नगरचा नेता झाला, त्याचा टोलेजंग बंगला उभा राहिला. शेवंत आजी म्हणते बाबासाहेबांच्या चबुतऱ्याच्या विटा कुठे गेल्या? आम्ही आमच्या माणसांना आडवं तिडवं घेतो, कारण आंबेडकरी कविता आम्हाला माहित आहे, उपरोध आणि टीका हे दुधारी तलवार आहे, ती दुसऱ्याला मारते तशी आपल्यालाही मारते. काही काही कविता फार सुंदर असतात. तुझ्या शब्दात चुकून येत नाही समीक्षा, तुझ्या शब्दात चुकून येत नाही समीक्षा. बालाघाटी माळ परवा तुझ्या सभेत, तर पंचमगडीचा महादेव तुझ्या टोंगळावर गर्दीत म्हणत होत, जीव देऊ म्हणत होता. छत्तीसगडाशी तू मोल्लेच आहेस वय, बिरसा मुंडाचा तीरकमठा हरवला तुझ्या बाजारात. तू जिच्याबद्दल गातेस गाव गाव, तिला मात्र आवडते दलदल. जिची कातडी आहे जाड, जिची नजर निव्वळ खादाड, ती बिन दुधाची रवंतखोर म्हैस. तिज्जन बाय तू कंच्या भारताबद्दल बोलते आहेस? तिज्जन बायवर ताशेरे ओढले भुजंग मेश्राम. टीका अशी असते, उपरोध असा असतो. तर या दोन्ही अँगलने आमची कविता आज सुरू झालेली आहे. बाबा काही नाही, दोन मिनिट घेतो फक्त आणि थांबतो. वसाई अलीकडे वैभव सोनारकरांच्या कविता, पुरुषोत्तम संबोधीच्या कविता फार चांगल्या येत आहेत. आणि मी नाही आहे कोणी समालोचक, हरणाऱ्या टीमच्या बाजूने बोलणार. मी नाही आहे कोणी समालोचक, हरणाऱ्या टीमच्या बाजूने बोलणारा. मी लांब पल्ल्याचे विजयी सूत्र मांडणारा, मी नात्याची नव्याने मांडामांड करणारा, माणूस भंगारात येऊ नये म्हणणारा, माणूस भंगारात येऊ नये म्हणणारा, मी लांब पल्ल्याची विजयी सूत्र मांडणारा, भंगारात माणूस येऊ नये म्हणतो. आणि मी कवितेतून पुन्हा उगवत राहतो, कवितेतून पुन्हा पुन्हा उगवत राहतो. अरुण काळे. हे सगळं कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर बोलत असतानाही मला अरुण फार आवडायचा. मला अरुणच्या कविता मला खूप आवडतात. अरुण असेल, भुजंग मेश्राम असेल. तू फिकीर केली नाही जमा खर्चाची, तू फिकीर केली नाही जमा खर्चाची. अरुण म्हणतोय, कार्यकर्त्याच्या बाबतीमध्ये म्हणतोय, तू फिकीर केली नाही जमा खर्चाची, तू आजही रस्त्यामध्ये उभा हातात झेंडा हातात घेऊन, रस्त्यामध्ये उभा झेंडा हातात घेऊन, म्हणून मी शीतल हवेत बसून कविता लिहितोय. त्या कार्यकर्त्याचं गुणगान अरुण काळे. हे सगळं चित्र तुम्ही बघा. माझी वेळ संपलेली आहे, मी अधिक बोलणार नाही. आणि यानंतरही सरांनी.